भारतीय जनता पार्टीचे सोकॉल्ड स्वयंघोषित हिंदुत्ववादी नेते, जे स्वतःला हिंदुत्वाचे फार मोठे आपणच एकटे काय म्हणतात त्याला मसीहा वगैरे आहोत अशा थाटात वावरणारे आमचे ते कोकणातले भाचे बिचे सगळे, ते सांगतात की अरे इथल्या मुस्लिमांच्या विरोधात तुम्ही भाजी सुद्धा घ्यायची नाही, फळं सुद्धा विकत घ्यायची नाही, नो बिंदी नो बिझनेसचा हॅशटॅग चालवायचा. नो बिंदी नो बिझनेसचा हॅशटॅग इथल्या मुस्लिमांच्या विरोधात चालवायची भाषा करणारे, इथल्या मुस्लिमांकडून भाजी किंवा फळं विकत घ्यायची नाही, इथल्या मुस्लिमांचं कुठल्याही जत्रेमध्ये दुकान लागू द्यायचं नाही, इतका कडवट कट्टरतावाद दाखवणाऱ्या भाजपच्या सोकॉल्ड बेगडी हिंदुत्ववादी त्या सगळ्या लोकांना मला प्रश्न विचारायचे, मग तुम्हाला मेट्रोचं काम कंत्राट देण्यासाठी तुर्किस्तानची दोगस कंपनीच का दिसली, ज्या तुर्किस्तानने भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान पाकिस्तानला खुलं समर्थन देणारा तुर्कस्तान आहे, त्या तुर्कस्तानची कंपनी तुम्हाला का दिसली? आम्हाला शानपण समजून काय प्रश्न विचारतात?